नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गणेश चतुर्थीनिमित्त खूप सुंदर असे बाप्पाचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, गु पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला या भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक भक्ताला देई वाटून, आवडीचे मोदक भक्ताला देई वाटून. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. धन्यवाद.